मीन राशीच्या लोकांच्या कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण ऑगस्ट महिन्यामध्ये पाहायला मिळेल. एखाद्या विशेष अशा मोठ्या कामामध्ये तुम्हाला यश सुद्धा मिळू शकतं. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून आता लाभ होताना सुद्धा दिसेल. करिअर आणि व्यवसायात अपेक्षित प्रगती दिसून येईल. कुटुंब आणि मित्रांकडून तुम्हाला तुम्ही जे काही करताय, जे काही काम करताय त्यामध्ये पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरदारांची आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाची साधनं वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. सणवारांनी भरलेला हा ऑगस्ट महिना मीन राशीसाठी आणखीन काय काय घेऊन आलाय बरं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही lokmatbhakti चॅनलचे व्हिडिओ नियमित बघता, भरभरून प्रतिसाद देता, कमेंटसुद्धा करता, पण तरी देखील तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी आठवण की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया मीन राशीच्या आर्थिक स्थितीपासून. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मिश्र फळं मिळताना दिसतील. म्हणजेच काय, तर महिन्याचे जे पहिले 2 आठवडे आहेत त्यामध्ये तुमचं उत्पन्न सामान्य असेल, थोडा खर्च वाढेल. पण महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून मात्र तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ झालेली बघायला मिळेल. तुमच्या खर्चातही घट होईल आणि तुम्हाला नवीन संपत्ती खरेदी करायची असेल तर त्या दृष्टीने सुद्धा काळ चांगला असेल. तसंच तुम्हाला एखादी मोठी गुंतवणूक करायची असेल तर तिसऱ्या आठवड्यापर्यंत थांबून मगच गुंतवणूक करा. अशा प्रकारे केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला नक्कीच चांगला परतावा मिळेल. आता मीन राशीची जी लोकं नोकरी करतायत त्यांच्याबद्दल बोलूया. करिअरच्या दृष्टीने पहिले 2 आठवडे तर सामान्य असतील. कष्ट करूनही मनासारखे परिणाम मिळत नाहीयेत असं तुम्हाला वाटू शकतं. पण ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून मात्र तुमच्या करिअरमध्ये सुद्धा चांगले बदल तुम्हाला होताना दिसतील. तुम्हाला जास्त मेहनत न करता सुद्धा अपेक्षित परिणाम तिसऱ्या आठवड्यापासून मिळतील. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात तुमच्या नोकरीत किंवा कार्यस्थळामध्ये बदल होऊ शकतो. या काळात तुम्हाला सहकाऱ्यांकडून आदर, सन्मान आणि समर्थन मिळेल. तुमची दीर्घकाळापासून प्रलंबित कामं जी होती ती सुद्धा आता पूर्ण होऊ शकतील. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल किंवा नोकरीत बदल करू इच्छित असाल किंवा तुम्ही बेरोजगार आहात आणि नोकरी शोधताय तर तुम्हाला या महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. ऑगस्ट महिना तसा तुमच्यासाठी उत्साहाने भरलेला असेल आणि उत्साह न गमावता तुम्ही तुमची कामं पूर्ण करू शकाल. आता बोलूया कुटुंबाबद्दल. कुटुंबाच्या दृष्टीने हा महिना चांगला आहे. तुमची मुलं त्यांच्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करताना तुम्हाला दिसतील. तसंच तुमच्या पालकांचं आरोग्यसुद्धा सुधारताना दिसेल. तुमच्या जीवनसाथीशी प्रेम आणि स्नेह तुमचा वाढेल. त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळेल. संततीची वाट पाहणाऱ्या लोकांना या महिन्यात सकारात्मक परिणाम मिळतील. या महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात तुम्ही कुटुंबातील एखाद्या शुभ कार्याला हजेरी लावू शकता.
या महिन्यात मंगळाचं गोचर अनुकूल असल्यामुळे कुटुंबासोबत अधिक प्रवास सुद्धा केला जाऊ शकतो आणि प्रवासात तुमच्या अतिउत्साहामुळे वादविवाद मात्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रवासाला जाताना किंवा प्रवासामध्ये अतिउत्साह न दाखवता काळजीपूर्वक वागण्याचा सल्ला मीन राशीच्या लोकांना दिला जातोय. आता मीन राशीची लोक जी व्यवसाय करतायत त्यांना या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून व्यवसायात प्रगती बघायला मिळेल. उत्पन्न सुद्धा वाढेल. आर्थिक कारणांमुळे तुमचे भागीदारासोबत काही मतभेद होऊ शकतात. आर्थिक व्यवहारांमध्ये काळजी घ्यावी लागेल. गेल्या काही काळापासून व्यवसायात प्रगती नसलेल्या लोकांना या महिन्यापासून चांगले बदल दिसून येतील. व्यवसायामध्ये नवीन करार करताना विचारपूर्वक पावलं उचलण्याचा सल्ला दिला जातो. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व्यवसायात आणि व्यवसायाच्या ठिकाणी अनपेक्षित बदल होऊ शकतो. मीन राशीच्या लोकांचं आरोग्य कसं असेल ते आता बघूया. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या आल्या तरीसुद्धा महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये मात्र त्या समस्या दूर होतील. मात्र तुमच्या आहारामध्ये तुम्ही चांगल्या आणि सकस आहाराचा समावेश करा. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे तळलेले, तुपकट, तेलकट पदार्थ खाणं टाळा. या महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांना अडचणी अशा येऊ शकतात की योग्य काय, अयोग्य काय यात फरक करताना त्यांना काही समस्या समोर येऊ शकतात. त्याचबरोबर बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला सुद्धा दिला जातो. चुकूनही कुणालाही खोटी आश्वासनं देऊ नका. करिअरच्या दृष्टीने जरी हा महिना चांगला असला तरीसुद्धा करिअरमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायामध्ये चुकूनही खोटं बोलू नका, कुणालाही खोटी आश्वासनं देऊ नका. आता मीन राशीचे जे विद्यार्थी आहेत ते त्यांच्या शिक्षणात चांगली कामगिरी करून दाखवतील, अपेक्षित निकाल मिळवतील. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या लोकांना सुद्धा त्यांच्या परीक्षेत चांगले परिणाम दिसतील. एकंदरीतच मुलांची शिक्षणात आवड वाढेल असाच हा काळ आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी मुलं प्रोत्साहित होतील. फक्त अतिउत्साहामुळे अभ्यासावरचं लक्ष हटू शकतं आणि इतर गोष्टींकडे ते वळू शकतं, तर उत्साहावर नियंत्रण ठेवणं चांगलं. आता मीन राशीच्या लोकांना ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी येणार आहेत त्यामध्ये ते उपाय करू शकतात. उपाय काय करू शकतात? तर मीन राशीची सुद्धा साडेसाती चालू आहे, त्यामुळे रोज मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात किंवा शनी मंत्राचा जप करू शकतात किंवा दर शनिवारी शनी चालिसाचं पठण करू शकतात. यापैकी कुठलाही एक उपाय ते नियमित करू शकतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी निश्चितच दूर होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.